आणि सुजयदादांचा विजय होऊ शकतो, कारण की एक सुशिक्षित आणि चांगलं नेतृत्व आहे जिल्ह्यासाठी.
मागील 5 वर्षाचं कामावर तुम्ही खुश आहे?
100% खुश आहे. एक आम्हाला रस्त्याचा प्रॉब्लेम होता, इथं लाखो 500-600 जणांचा जीव गेला पाथर्डी ते नगर या रस्त्यामध्ये, तर त्यांच्या यशातून हा रस्ता झाला, त्यात आम्ही समाधानी आहे.
निलेश लंके टिकतील का त्यांना? निलेश लंके हे नाव चर्चेत आहे, टिकल का?
कौशल्य विकास योजना अंतर्गत आपलं लोन भेटलेले आहे मला कुशल कामगार म्हणून बँकेत.
मागील 5 वर्षाचं सुजय विखेंचं काम कसं?
चांगलं आहे, छान आहे, त्याबद्दल आम्ही समाधानी आहे त्या कामाबद्दल.
आता परत त्यांना दुसऱ्यांदा संधी भेटली, ह्या संधीचं ते सोनं करतील का?
हो, नक्कीच.
भाजप नको आहे.
डाळी वाटल्या, साखर वाटली, कायला वाटलं ते?
आमची नाराजी भाजपवर आहे.
विकास केला नाही, रस्त्याला टोकर भरमाते नाही 10 वर्षापासून.
शेतीमालाला भाव हवा आहे आम्हाला, फुकट काहीच नकोय. पण आमच्या शेतीमालाला भाव नाही, खलास झाली जनता हो. खलास झाली शेतकरी.
फुकट धान्य दिलं ना आम्हाला, कामाला माणसं मिळाला.
भाजप चालत नाही बाबा. भाजप चालत नाही. दिवस मारला भाजप, भाजपने शेतकरी खलास केले इथं.
आहे का नाही? आपल्या दोन्ही पण सारखे आहे ना. हा.
निलेश लंके साहेबांनीच लढावं आणि ती निश्चित निवडून येते.
कुणी असो, कोणाचा सरकार जो भाव देईल त्याला आम्ही निवडून देणार, बस. काही
शेतकऱ्याच्या बाजूने नाही सरकार. कांद्याला भाव नाही, कशाला भाव नाही ना. आणि जरी 2-2 हजार रुपये तुम्ही देत असले तर आज खताची गोणी काय महाग आहे, आज 1800 रुपयाला गोणी आहे. हं? आणि शेतकऱ्याच्या बाजूचं नाही सरकार.
आता निलेश लंके आणि सुजय विखे यांच्यात लढत झाली तर कशी होईल?
लंकेश साहेब येतील.
का बरं?
ती माणसंच वेगळं, म्हणजे कोणी त्या काळामध्ये तर फार काम केलेलं आहे. मोदी आहे, मोदी आहे सारखं चांगलं, म्हणजे इथं इथं हे ना, हा इथं स्थानिक नाही ना. हा खासदार आहे, म्हणजे 25 वर्षापासून खासदार आहे ते. ते खासदारांनी काय आम्हाला इथं उभ्या काय म्हणजे काहीच नाही दिलं ना, रस्ता नाही, कुठं काही नाही दिलं.
भाजपकडून सुजय विखेंना तिकीट भेटलं, परंतु विरोधात निलेश लंके यांचंच नाव चर्चेत आहे. या संदर्भात काय वाटतं?
मग काय निलेश लंके यांचं नाव चर्चेत आहे आणि ते निवडून येतील.
म्हणजे काही सांगता येईल त्याबद्दल, का निवडून येतील का?
नाही, त्यांचं काम चांगलं आहे. नाही, त्यांनी तर काय आमच्या इकडे काम केलेलंच नाहीये त्यांचं. ते शेवटी शेतकऱ्यांची जास्त नाराजगी आहे त्यांचं. दुग्ध व्यवसायाचा पाय असेल, चांगले कांद्याचं निर्यात बंदी त्याचा विषय असेल, शेतकऱ्यांची नाराजगी आहे. शेतकऱ्याचं म्हणणं आहे का निलेश लंके साहेबांनीच लढावं आणि ती निश्चित निवडून येते.
कुठेतरी त्यांच्या मिसेसचं नाव चर्चेत आहे का?
वातावरण तर निलेश लंके साहेबालाच होणार.
त्यांच्या जरी मिसेस असलं जर तसा जर प्रचार जर योग्य जर झाला त्या पण चांगल्या मताधिक्याने निवडून येतील. निलेश लंके साहेबांचं काय जेणेकरून सर्वसामान्यांचं मतच निलेश लंके साहेबांना.
काम भरपूर झाले, कामात विषय नाही काही, पण आता नेत्याला नेता कोण याच्यावर अवलंबून राहतं नाही. तसंच म्हणता येत नाही ना आपल्याला, हेच नको का तेच नको, असं आहे ना, आहे का नाही? आपल्या तूही पण सारखे आहे ना. हा.
तर ही लढत होईल का, तुम्हाला काय वाटतं?
चांगली लढत, चांगली लढत होईल, चांगली लढत, भारी लढत होईल.
निलेश लंकेंचं काम पाहिलंय का तुम्ही?
आमच्याकडे अजून ते आले नाही, पण त्यांच्या तालुक्यात चांगल्यापैकी काम आहे. त्यांच्या तालुक्यात चांगलं काम आहे.
चांगले लंके साहेबालाच मत आम्ही देणार आहे.
आमच्या तालुक्यात कामच नाही.
आमच्या तालुक्यात कामच नाही.
बरं, ते जाऊ दे, आम्हाला भाजपच चालत नाही बाबा. भाजप चालत नाही. दिवस मारला भाजप, भाजपने शेतकरी खलास केले हो एकदम. फार आत्महत्या करायची पाळी आली, खलास झाले शेतकरी.
फुकट फुकट धान्य दिलं ना आम्हाला, कामाला माणसं मिळाला.
आम्हाला भाजप फुकट नकोय, आम्हाला शेतीमालाला भाव हवा आहे.
असं झालं, फुकट नको, आमच्या मालाला भाव पाहिजे,
आम्हाला फुकट काहीच नकोय, पण आमच्या शेतीमालाला भाव नाही, खलास झाली जनता हो.
भाव पाहिजे.
भाजप भाजप नाम सच करायचं, भाजप नको आहे.
पातळ नाही वाटले का? 50-50 रुपयाचे पातळ वाटले ना आता ते.
डाळी वाटल्या, साखर वाटली, कायला वाटलं ते?
आमची नाराजी भाजपवर आहे.
विकास केला नाही रस्त्याला, टोकर भरमाते नाही 10 वर्षापासून. काय काम केलं? नाव टिपून घ्या आपले म्हसे कोण आहेत म्हणा. हा खला झाले.
खलास झाली जनता, खलास झाली.
लंके लंके जिंदाबाद. आधी पवार नको आम्हाला लबाड. आधी पवार सुद्धा नको आम्हाला.
फोडाफोडी झाली, फोडाफोडी झाली, खलास झाली.
खोके वाटले आणि गेले.
खोड खोड जागेवर राहिलं, फांट्याच बाजूला पळाल्या.
हा, थोडाला परत फांट्या फुटणार आहे तुम्हाला सांगतो. ए शरद पवारकडे देव पहिल्यापासून.
आम्हाला भाजप नकोय, भाजप नकोय.
भाजप नको आम्हाला.
साव दगड उभा असू तरी आम्हाला चालेल. लंके असो कोणी असो, आम्हाला लंकेत काय घेणं, आम्हाला बीजेपी नकोय.
हा,
केंद्र सरकारवर नाराजी, आम्हाला केंद्र सरकार बीजेपी नकोय. बीजेपी शेतकऱ्याच्या विरोधात होतो.
काळात होतं का मागच्या काळात असं राजकारण?
अहो मागच्या काळात नाही, मागच्या काळात
आम्हाला आंबेडकर हवं हे.
मोदी निर्णय घेतो, पण हे बगल बच्चे मोदी निर्णय घेऊन देत नाही.
निर्णय बदलतो 15-15 दिवसाला. केंद्रात निर्णय होतो 15 दिवसाला बंदी केलं. काय कांद्याची काय तारा केली?
टाकायला पाहिजे महाराष्ट्रातून. तो सगळ्या मराठीच्या विरोधात काम करतो. हा, आणि आमचे कुठं ते फडणवीस दाखवा.
कारखाने टाकले लोकांनी कर्ज काढून.
नाही नाही, मोदी मग हे बाकीचे काम करीत नाही ते चांगलं खाली, बाकीचे काम चांगलं खाली करीत नाहीत मोदीच.
हा मोदीचे नको आता चिन्ह घेतले मोदीचे हे लोक येडे नाही राहिले भाऊ. मोदीचे म्हणून उभे राहिले. कमल चिन्ह राम म्हणतो कमळ. तो शिंदे हटवला पाहिजे ना, अजित पवार हटवला पाहिजे. फडणवीस सुद्धा हटवला पाहिजे. मा म्हणतो लगेच नको. शेतकऱ्याचं वाटोळं केलं त्यांनी. हे कळवा आमचं आमचं बोलून त्यांना कळवा काय चाललंय तालुक्यात.
ते भाव का गॅरंटी? काय गॅरंटी? इथं मेले लोक रक्त होतो.
साठी इथं आलेले.
काय रे, सरकारकडे पैसा नाही आणि लागा 46 कोटी वर्ग केले न 46,000 कोटी वर्ग केले, गेले कुठे? शेतकऱ्याला डबल मिळाला. पाण्याचा पत्ता नाही, पाण्याचा धरणात.
अशी परिस्थिती का? पाण्याची पाना पाणी पान परिस्थिती, हे पाणी प्यावं लागत आहे आम्हाला.
अहो, धरणात पाणी असून पाणी थोडी ना. चेतनपुरे शरद पवार जे पालकमंत्री कोण आहे आमच्याकडे?
अडीच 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 वर्षच राहिले.
त्याच्या काय हातात आहे आमदाराच्या? स्थानिक प्रश्न 10 वर्ष आमदार होता पाहिला आम्हाला टोकर भरमाती नाही टाकली कुठं. आणि आता घसा ताडून म्हशी होता बामणीच्या माळावर आणि आता म्हणतो मी करतो. अरे कधी करतो? मग आता मेल्यावर करतो का?
माणसं दिसते. कांद्याचे भाव, दुधाचे भाव कुठे गेले? कुठे गेले मला सांगा. इलेक्शन आलं का मग हा माझा, तो माझा, ह्यो माझा, ह्यो माझा. तुम्ही शेतकऱ्याचं पहा ना, शेतकऱ्याचं हित पहा. कोणता सरकार आलं तर काय घेणं आहे आम्हाला शेतकऱ्याला? आज ते आमच्या पाया पडतं, उद्या आम्ही त्यांच्याकडे, आम्हाला लागत नाही. आमच्या गायच्या दुधाला भाव द्या. कुणी असो, कोणाचा सरकार जो भाव देईल.